नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण साच्यानं उकडीच मोदक बनवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीनं. आपल्या ह्या दोन रेसिपी होते, तर मी एकच दाखवले तुम्हाला. त्याच्यामधलंच हे पीठ उकडीचं उकड काढलेलं आहे, तांदळाचं पीठ आणि सारण बनवून घेतलेलं खोबऱ्याचं गुळाचं. तर तुम्हाला मी ही साच्यानं बनवून दाखवते अगदी सोप्या पद्धतीने. बघा, आपले हे मोदक तयार होते आता साच्यानं. साच्यामध्ये असा एक पिठाचा गोळा घेऊन आपण भरायचा, तेल लावायचं हाताला बोटाला आणि सगळीकडं असं दाबून दाबून भरून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सारण घालायचं. आणि सहज कोणी पण बनवेल. आपल्याला पाकळ्याच मोदक येत नाही तर तुम्ही असं बनवू शकता. या दोन पद्धतीचं बनवतो. तर पाकळ्याचं बनवलेलं काल मोदकाचा व्हिडिओ टाकलेला आहे मी आपल्या चॅनलवर, आणि त्याच सगळं सामान राहिलेलं दुसरं मी बनवलं आहे साच्यामध्ये घालून. किती मस्त झाला बघा मोदक निघाला. उकडीचाच मोदक आहे, तो साच्यात भरून घेतला मी. आता अशाच पद्धतीने आपण भरून घेऊया मोदक. हे दोन बनवले तर तुम्हाला दाखवते दुसरा तिसरा बनवून आता. तर लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि भरायचा साच्यामध्ये. साच्याला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आणि बोटाला पण तेल लावून घ्या. सगळीकडं असं पीठ घातल्यानंतर बोट फिरवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने आपण मोदक बनवतोय बघा. आणि ही मोदक सहज कोणाला पण बनवता येतील, इतकं सोपं ही मोदक आहे. तर कळ्या पाडा कळ्या तुटा ही असे भानगड नको आपल्याला करायला. आणि साच्यात भरून घ्यायचं आपलं. सारण भरल्यानंतर खालून थोडंसं झाकण लावून घ्यायचं, पीठ लावून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. बघा किती पटकन निघतो हे मोदक, किती मस्त ते आकर्षक दिसते बघा मोदक. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेला पण बनवून घेऊया, पटकन होणार आहे. आधीच मी बनवून घेतलेलं होतं, ही उकड काढून घेतलेली मोदकाच्या पिठाची. आपलं मोदक तयार झाले तर आपण केसर लावून घेऊया आता. आणि आता आपण हे उकडून घेणार आहे. तर सगळ्याला आपण केसर लावून घेऊया. मी केसर थोडंसं पाणी टाकून भिजत घातलं होतं, वरून केसर लावून छान दिसतंय.
आणि टोप ठेवलेलाच आहे पाणी गरम करायला. आता आपण त्यामध्ये चाळण ठेवूया. चाळणीत ठेवले तर एक 15 मिनटात आपलं उकडून निघतात मोदक वापरून. मोदक आपलं आता वापरून झाले तर काढून घेऊया. खूप सुंदर झालेत आपले हे मोदक. तुम्ही पण करून बघा नक्कीच बाप्पासाठी. झटपट मोदक तयार होतात. अशाच पद्धतीने आपण काढून घेऊया. मी ते हाताने बनवल्यात पाकळ्या चमच्या साहाय्यानं, चमच्याचे ट्रिक वापरून, आणि ही साच्यानं बनवलेल्या आहेत. तर कोणतं छान वाटते आता नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.